गृहनिर्माणाशी संबंधित आपल्या प्रश्नांना आमच्या एक्सपर्ट्सच्या सल्ल्यासाठी कमेंट बॉक्समध्ये विचारा आणि गृहनिर्माणाशी जोडलेल्या अपडेट्ससाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आपल्या घरात कॉन्क्रीट काम डॅमेज झाले तर आपल्या घरच्यांना दुखापत होऊ शकते. त्यामुळे ते लवकर दुरुस्त करणे अत्यंत गरजेचे असते. अशा किरकोळ दुरुस्तीकडे दुर्लक्ष करू नका, नाहीतर पुढे जाऊन अडचणी वाढू शकतात. UltraTech Zip हे एक रेडी टू यूज कॉन्क्रीट आहे, ज्याला आपण आरामात गरजेनुसार एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी सहज नेऊ शकता. आता कॉन्क्रीटसाठी साहित्य आणणे आणि योग्य प्रमाणात मिसळणे अशा त्रासांपासून मिळेल सुटका. झिप उच्च प्रतीचे सिमेंट, विशेषतः निवडलेली खडी, एडिटिव्ज आणि स्वच्छ पिण्यायोग्य पाणी हे एका ठराविक प्रमाणात मिसळून बनवले जाते आणि त्याच्या मदतीने कोणतीही हानी न होता कॉन्क्रीट दुरुस्तीचे काम सहज होते. याचा वापर आपण स्ट्रक्चरच्या मायनर रिपेअर्समध्ये, छतावर किंवा कॉलम स्टार्टर्ससाठी सुद्धा करू शकतो. या होत्या काही गोष्टी UltraTech Zip विषयी. आपल्याकडे या विषयाशी संबंधित कोणतेही प्रश्न असल्यास खाली दिलेल्या कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला विचारा. बघत रहा गोष्टघराची UltraTech कडून.